सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
ऑगस्ट 2024च्या नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट परीक्षेमध्ये अंजुमन आयटीआयचा निकाल उत्कृष्ट लागल्याची परंपरा कायम राखली. गेल्या कित्येक वर्षापासून अंजुमन आयटीआयच्या विद्यार्थ्यांनी आयटीआयचा निकाल 100% लागण्याची परंपरा कायम ठेवली आहे. अंजुमन आयटीआय खामगावच्या इलेक्ट्रिशियन ट्रेडची अंतिम वार्षिक परीक्षेचा निकाल 100% लागला. यामध्ये शेख सरफराज जमील या प्रशिक्षणार्थीने 95.5% गुण प्राप्त करून प्रथम स्थान, मोहम्मद जुबेर मोहम्मद आरिफ यांनी 93.16% गुण प्राप्त करून द्वितीय स्थान, शेख सोहेल शेख अकबर यांनी 92.33% गुण प्राप्त तृतीय स्थान प्राप्त केले आहे. अंजुमन मुफिद्दील इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान आणि स्टाफ यांनी उत्तीर्ण सर्व प्रशिक्षणार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.